नमस्कार मित्रांनो, मी आपला भाऊ उद्धव ढवळे. मित्रांनो, डिपार्टमेंटल psi परीक्षेचा जी आर आल्यानंतर तमाम police बांधवांनी आता परीक्षेची तयारी सुरू केलेली आहे. परंतु तयारी सुरू करत असताना कोणत्या विषयाचा अभ्यास आधी करायचा या बाबतीत मात्र कन्फ्युजन आहे. पूर्व परीक्षेचा करायचा का मुख्य परीक्षेचा करायचा? जाहिरात आल्यानंतर ती परीक्षा एका टप्प्यात असेल का दोन टप्प्यात असेल? मित्रांनो, जरी परीक्षा एका टप्प्यात असो किंवा दोन टप्प्यात असो, पूर्व आणि मुख्य परीक्षेचे सर्व विषय आपण घेऊन येत आहोत एकाच प्लॅटफॉर्मखाली. ते म्हणजे आपला अभिनव नव भारतचा यशाचा अभिनव पॅटर्न, अधिकाऱ्यांकडून भावी अधिकाऱ्यांना मार्गदर्शन. यामध्ये मार्गदर्शन करण्यासाठी जे police दलात कार्यरत असणारे उच्च पदस्थ असतील, A P I doctor Sachin Chougule sir आहेत, ते स्वतः बी एच एम एस आहेत आणि फॉरेन्सिक सायन्स अँड मेडिसिनचे एक्सपर्ट आहेत, जे की फॉरेन्सिक सायन्स मेडिसिन शिकवणार आहेत. त्याचप्रमाणे P S I Ganesh Karadkar sir, जे मराठी व्याकरण, जे प्र-, जगप्रसिद्ध पुस्तक आहे आपलं मराठी व्याकरण मोरा ओळंबे सरांचं, त्याचे लेखक असणारे आपले गणेश कराडकर सर मराठी व्याकरण शिकवणार आहेत. त्याचबरोबर P S I Vaibhav Sangle sir, ज्यांची all Maharashtra rank fourth rank आहे, शिवाय त्यांना इंग्लिशमध्ये आउट ऑफ मार्क्स आहेत एम पी सीच्या मागच्या दिलेल्या परीक्षामध्ये, ते तुमचं इंग्रजी व्याकरण हा विषय शिकवणार आहेत. त्याचबरोबर प्रमाणे रुपेश आमले सर सगळ्यांनाच परिचित आहेत, महाराष्ट्र पोलिसांसाठी नेहमी कार्यरत असतात आणि त्यांचासुद्धा ऑलरेडी मेंटरशिपचे प्रोग्राम मुलांना पूर्ण महाराष्ट्र पोलिसांना ते देत असतात, ते सुद्धा आपल्या जी एचचा विषय घेणार आहेत. आणि त्याचबरोबर तुम्हाला सर्वांना माहिती आहे, मी उद्धव ढवळे गेली दहा वर्षे कायदा ह्या विषयाचं लेक्चर तुम्हाला देत आलेलो आहे. महाराष्ट्रातले खूप साऱ्या विद्यार्थ्यांना त्याचा फायदा झालेला आहे. यूट्यूबला सुद्धा आपण मोफत लेक्चर दिले होते, पूर्ण नवीन कायदे जुने कायदे ऑलरेडी आपण यूट्यूबला देत आलेलो आहोत. आता ही जी बॅच आहे या बॅचमध्ये सर्व गोष्टी कव्हर करणार आहोत. B N S, B N S S, B S A हे नवीन कायदा तर असणारच आहे, फॉरेन्सिक सायन्स मेडिसिन, पूर्वपरीक्षेचे मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान हे सर्व विषय तुम्हाला एकाच प्लॅटफॉर्मखाली मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला डाउनलोड करायचं आहे अभिनव नव भारत नावाचं ॲप्लिकेशन, जे तुम्हाला प्ले स्टोअर किंवा तुमचा आयफोन वगैरे असेल तर ॲप स्टोअरवर उपलब्ध सहज होईल. आणि त्याचप्रमाणे जे कोणी वीस सप्टेंबरच्या आत ॲडमिशन घेतील किंवा वीस सप्टेंबरपर्यंत ॲडमिशन घेतील त्यांना मात्र इथं वीस टक्के डिस्काउंट कोड आहे मोरिया ट्वेंटी. आणि जे कोणी ग्रुपने ॲडमिशन घेणार असेल, जे पाच किंवा पाचपेक्षा जास्त मुलांचा ग्रुप असेल तर त्यांना निश्चितपणे तीस टक्के कुपन कोड मिळणार आहे. त्यासाठी त्यांना ही जलद प्रक्रिया करायची आहे. धन्यवाद.